ॐ नमो भगवते रामकृष्णाय. ॐ नमो भगवते रामकृष्णाय. ॐ नमो भगवते रामकृष्णाय. प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. प्रबोधन या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपला विषय आहे, यात तुमचा फायदाच नाही का? यात तुमचा फायदाच नाही का? आता हा जो विषय आपण निवडलेला आहे हा विषय आहे स्वामीजींच्या आठवणीमधून. स्वामीजी भारत भ्रमण करत होते. स्वामी विवेकानंद भारत भ्रमण करता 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 ते महाराष्ट्रामध्ये आले. मग महाराष्ट्रामध्ये मुंबईवरून ते पुण्यामध्ये आले आणि पुण्यामधून ते कोल्हापूरला गेले आणि बेळगावला गेले. आता स्वामीजी बेळगावला भाटेंच्या घरी राहत होते. तिथे एक बेंगॉली गृहस्थ होते, ते किल्ल्यामध्ये राहायचे. तेव्हा एकदा भाटे म्हणाले की ते माझे मित्र आहे, त्यांच्याकडे तुम्हाला मी एकदा घेऊन जाईल. तर स्वामीजींना त्यांच्या घरी घेऊन गेले. सुरुवातीला हरिपद मित्राला काही तेवढा इंटरेस्ट नव्हता, त्यांना हे साधू वगैरे काही आवडत नव्हते. पण त्यांनी सहज स्वामीजींना म्हटलं की तुम्ही आमच्या घरी उद्या नाश्त्यासाठी या, आणि स्वामीजी मान्य झाले. आणि दुसऱ्या दिवशी मग सकाळी नाश्त्यासाठी गेले. तेव्हा स्वामीजींना बघून ते अगदी प्रभावित झाले. ते म्हणाले की तुम्ही माझ्याच घरी राहा. आतापर्यंत म्हणायचे की हा बेंगॉली साधू आहे, त्याला बेंगॉली खाणं पाहिजे म्हणून माझ्या घरी येत असेल, पण आता तो म्हणतो मित्र की तुम्ही माझ्या घरी या. तेव्हा स्वामीजी म्हणाले की मी भाटेंकडे राहतो, त्यांनी जर परमिशन दिली तर मी तुमच्याकडे येऊ शकतो. मग हरिपद मित्रांनी भाटेंना विनंती केली आणि स्वामीजी हरिपद मित्राच्या घरी राहू लागले. आज तिथे आश्रम झालेला आहे. त्यांचा बराच काही वार्तालाप व्हायचा. हरिपद मित्र म्हणजे पाश्चात्य संस्कृतीनं प्रभावित, ते काहीही मानायला तयार नाही. आणि स्वामीजी म्हणजे पूर्ण आध्यात्मिक, पण आध्यात्मिकतेसमोर काहीही टिकू शकत नाही. बरेच प्रश्न त्यांनी विचारले आणि स्वामीजींनी त्या प्रश्नांची उत्तरं पण दिली, आणि ते सुद्धा ह्या जगामधले प्रश्न.
आणि त्यांना आश्चर्य वाटलं की एक संन्यासी एवढी सगळी माहिती ठेवतो, ते कल्पनाही करू शकले नाही. खूप प्रभावित झाले. स्वामीजींना जाऊ देत नव्हते. शेवटी एक दिवस त्यांनी स्वामीजींकडून दीक्षा घेतली. नवरा बायको दोघंही त्यांनी दीक्षा घेतली आणि स्वामीजींचे शिष्य झाले बघा. पण स्वामीजी काही दिवस राहिले म्हणजे एका ठिकाणी साधूने राहू नये म्हणून मग ते बेळगाव सोडून निघून गेले. तिथे आज आश्रम आहे. त्या एक दिवस त्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला आणि स्वाभाविकपणे आपल्या मनामध्ये पण प्रश्न निर्माण होतो की भिकाऱ्यांना पैसे द्यायचे की नाही. आता हरिपद मित्रांनी मनाशी पक्कं ठरवून टाकलं की ह्या भिकाऱ्यांना पैसे द्यायचे नाही, कारण ह्या भिकाऱ्यांना पैसे देऊन काहीही उपयोग होत नाही. ते आळसी होतात, ते काम करत नाही आणि जे त्यांना पैसे दिले जातात त्या पैशाचा ते दुरुपयोग करतात, गांजा पितात, भांग पितात आणि पडून राहतात. तेव्हा असे पैसे म्हणजे व्यर्थ खर्च करणं होय. तेव्हा अशा लोकांना पैसे देऊ नये हा त्यांचा निष्कर्ष होता. त्यांनी ठरवलं होतं की हेच बरोबर आहे, आपण जे काही करतो आहे तेच बरोबर आहे. पण स्वामीजींनी एक दिवस न्यूजपत्र वाचलं, बातमीपत्र वाचलं. तेव्हा न्यूजपेपरमध्ये अशी एक न्यूज आली होती की कलकत्त्यामध्ये एक व्यक्ती उपासमारीमुळे मरण पावली. आता ती बातमी वाचून स्वामीजींचं हृदय अगदी जळून गेलं. ते म्हणाले की भारताचा सत्यानाश झाला, भारताची अधोगती झाली. मी विदेशामध्ये ऐकायचो की लोक उपासमारीनं मरत आहे, पण भारतामध्ये असं कधीही होत नव्हतं. दुष्काळ वगैरे असला तर ठीक आहे, पण सामान्य वेळेस लोक उपासमारीनं मरतात हे मी कधीही ऐकलेलं नव्हतं. कारण आपल्या संस्कृतीमध्ये लिहिलेलं आहे, अतिथी देवो भव. तुमच्या दाराशी आलेला भिकारी तो अतिथी आहे आणि तो भगवंत आहे. त्याला तुम्ही भगवंत म्हणून भिक्षा दिली पाहिजे, भिकारी म्हणून नव्हे. आणि ही आपली भारतीय परंपरा आहे की दाराशी आलेला भिकारी परत जाऊ नये, त्याला काहीतरी दिलं पाहिजे. हीच तर आपली संस्कृती आहे. आणि ही संस्कृती आजही नर्मदा किनारी तुम्हाला बघायला मिळते. नर्मदा किनारी गरीब लोक राहतात, आदिवासी लोक राहतात, पण जर संन्यासी त्यांच्या दाराशी गेला ते उपाशी राहतील, पण स्वतःचं अन्न त्यांना खाऊ घालतील.
बघा, ही परंपरा ते गरीब लोक आहे तरी ते बरोबर पाळतात. जर घरी दोन पोळ्या असेल तर एक पोळी साधूला पहिले देतील. म्हणजे ही परंपरा या आदिवासी लोकांमध्ये अजूनही आहे. पण या पाश्चात्य शिक्षणाच्या परिणामामुळे कलकत्त्यामध्ये त्या मनुष्याला भिक्षा मिळाली नाही आणि तो उपासमारीने मेला. आणि आता हे प्रश्न विचारतात की स्वामीजी, या लोकांना पैसे देणं योग्य आहे का? तो तर पैशाचा अपव्यय आहे आणि त्या लोकांना उगीच बिघडवणं आहे, त्यांना आळशी करणं आहे, असं हरिपद मित्र स्वामीजींना विचारतो. तुमचं याबद्दल म्हणणं काय आहे? या बघा स्वामीजी काय म्हणतात. याबाबत स्वामीजींचे मत विचारले असता ते म्हणाले, दारी भिकारी आल्यास व आपली ऐपत असल्यास त्या ऐपतीनुसार त्याला काही ना काहीतरी देणे हे योग्य. देऊन देणार किती पैसा? फार फार तर दोन पैसे. तेवढे तो कशात खर्च करणार आहे, त्यांचा सद्व्यय होईल की नाही वगैरेची इतकी चिंता वाहून डोक्याला शीन देण्याची काही गरज? आणि तो जरी त्या पैशांचा अगदी गांजा ओढण्याकडेच उपयोग करणार असेल तरीही ह्या असल्या दानाचा समाजाला तोट्यापेक्षा लाभच अधिक होईल. कारण तुमच्यासारख्यांनी दया करून जर त्याला असे दान दिले नाही तर तो त्या पैशासाठी तुमच्या घरी चोरी करील. तेव्हा त्यापेक्षा तुमच्यापाशी दोन पैसे भीक मागून तो जर गांजा पिऊन स्वस्थ पडून राहणार असेल तर यात तुमचा फायदाच नाही का? सारांश, असल्या दानामुळे तोट्याऐवजी समाजाचा लाभच आहे. म्हणजे बघा, स्वामीजींनी कसं सटीक उत्तर दिलं की तुम्ही हे जे म्हणता आहात ते ठीक आहे, तुम्ही देऊन देऊन देणार किती? एक रुपया दोन रुपये देणार तुम्ही आजच्या युगामध्ये. आता तुम्ही एक रुपया दोन रुपये देणार, मग एवढा डोक्याला शीन कशाला करून घेता? तुम्ही द्या आणि विसरून जा. दाव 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 फिरे नाही चाव. तुमचं काम फक्त देणं आहे. तो त्या पैशाचं काय करेल काय करणार नाही हा तुमचा उद्योग नाही. आता असे काही ढोंगी भिकारी पण असतात, पण आता आपल्याला कळणार कसं? त्यामध्ये खरे खरे भिकारी पण असू शकतात. आता कधीकधी मुलं त्यांना घरामधून काढून देतात. आता म्हातारी लोकं ते घरामध्ये त्यांना बोजा वाटतो, ते घरामधून काढून देतात. आता हे बिचारे म्हातारे लोकं जाणार कुठे? त्यांना भिक्षा मागण्याशिवाय गत्यंतर नसते. आमच्या इथली एक गोष्ट आहे पुण्यामधली.
तिचा एकच मुलगा होता आणि त्या मुलाला काही कारणामुळे जेल झाला. तो तीन वर्ष जेलमध्ये होता. आता या आईला उदरपोषणासाठी काहीच व्यवस्था नव्हती, तर ती बाजारात जाऊन भीक मागायची, रस्त्यावर जाऊन भीक मागायची. आता लोकांना वाटतं की हे उगीचच भीक मागते आहे, पण तिला पोटाला खायलाच नव्हतं. जेव्हा तो मुलगा जेलमधून सुटून आला, तो पैसे कमवायला लागला, तेव्हा मग त्या बाईनं भीक मागणं सोडून दिलं. म्हणजे अशा पण केसेस आहे. आपण नेहमी विचार करू नये की या भिकाऱ्यांना काही गरज नाही आणि हे नुसते पैसे उडवतात, असं आपण आपलं मत कधीच करू नये. तेव्हा स्वामीजी म्हणतात की त्यांना दान दिलेलंच बरं, कारण तुम्ही विचार करू नका, ते जरी गांजा प्याले तरी काय हरकत आहे. आता गांजा पिण्याची एखाद्याला जर सवय लागली असेल, आता त्याला सवय लागली आहे, तो गांजा सोडू शकत नाही, पण त्याला जर गांजा पिण्यासाठी पैसे मिळत नसेल तर तो काय करेल? तो चोऱ्या करेल, तो घरं फोडेल आणि त्यामुळे समाजाचं नुकसानच होईल. समाजामध्ये शांती कुठे राहणार? तो रात्री तुमच्या घरी येऊन चोऱ्या करेल, मारामारी करेल, खून करेल. त्यापेक्षा तुम्ही दिलेल्या पैशामधून तो थोडी भांग पेईल आणि पडून राहील. तो समाजाला काही उपद्रव करणार नाही. म्हणून तुम्ही त्याचा विचार कशाला करता? तो त्या पैशाचं काय करणार आहे, काय करणार नाही यामध्ये तुम्ही तुमचं डोकं कशाला शिनवता? तुमचं काम आहे देऊन टाका. तो काय करेल ते करो, तो तुमचा उद्योग नाही. तुमचा उद्योग फक्त देणं आहे. द्यायचं असेल तर द्या, पण द्यायचं नसेल तर नका देऊ. पण उगीचच असं मत करून बसू नका की आपण दिलेले पैसे वाया गेले आणि त्यामुळे हे लोक आळशी झाले. तुम्ही दिलेलं दान तुम्ही कुणालाही दिलं तरी ते तुम्हाला चांगलंच फळ देणार आहे, त्याचा समाजावर काहीतरी चांगला उपयोगच होणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि जर आपण चांगल्या कामासाठी दान दिलं तर केव्हाही चांगलंच. जर आपल्याला माहिती आहे की ह्या पैशाचा चांगल्या कामासाठी उपयोग होत आहे तर तिथे आपण कचरता कामा नये. ॲक्च्युली आपल्या मनामध्ये स्वार्थी बुद्धी असते. आपल्या हृदयाला द्यावंसं वाटतं, पण बुद्धी म्हणते की नाही देऊ नको, हा पैशाचा अपव्यय होईल. म्हणजे मनुष्य स्वतःच्या स्वार्थामुळे, स्वतःच्या लोभामुळे दान देण्यास प्रवृत्त होत नाही. नाहीतर अशा कितीतरी चांगल्या चांगल्या संस्था आहे, काही काही ज्या ठिकाणी अनाथालय आहे, जिथे खरोखर गरीब लोकं राहतात, म्हातारे लोकं राहतात, तिथे जाऊन तुम्ही दान देऊ शकता. म्हणजे तुमची दान द्यायची जर इच्छा असेल तर तुम्ही कुठेही देऊ शकता. पण असा आपण स्वतःच निर्णय घेणं की दान देणं हे चुकीचं आहे, त्यामुळे लोकं आळशी होतात, त्यांना वाईट सवयी लागतात, ते भांग पिऊन पडून राहतात, अशा प्रकारच्या निष्कर्षावर आपण कधीच येऊ नये. म्हणून स्वामीजींनी स्पष्ट उत्तर दिलेलं आहे की यामुळे तुमचा फायदाच होणार होणार आहे, यामुळे तुमचा काही तोटा होणार नाही. म्हणून तुमचं मन उगीचच शिनवू नका, जे द्यायचं ते देऊन टाका. हा संदेश आपल्याला या स्वामीजीच्या संभाषणावरून मिळालेला आहे. असे बरेचसे संभाषणं आहे सिस्टर ख्रिस्टीन, हरि हरिपद मित्र यांच्यासोबत, की ज्यामुळे आपल्याला खूप इन्स्पिरेशन मिळते. पुढे भविष्यामध्ये कधी जर वेळ मिळाली तर आपण हे सगळे स्वामींचे संभाषणं त्यावर डिस्कस करूया. आज आपण इथेच थांबू. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.